महाराष्ट्रातील समस्त बहिणींना आणखी एक खुश खबर. सर्व बहिणींच्या खात्यात भाऊबीजेआधी होणार पैसे जमा. देवाभाऊंची बहिणींना गॅरंटी, कोट्यवधी महिलांना होता योजनेचा लाभ. सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळणार. आतापर्यंत मिळाला एक कोटी नव्वद लाख बहिणींना लाभ. उर्वरित साठ लाख महिलांनाही लाभ मिळणार. भाऊबीजेसाठी देवाभाऊंची बहिणींना भेट. लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, अशी खात्री देवाभाऊंनी समस्त बहिणींना दिली. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आला आहे. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, अशी खात्री देवाभाऊंनी दिली. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही भगिनीला भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय.